एक होता चिऊ, एक होता खाऊ, रोहितचं नाव घेते नका डोकं खाऊ.
काय बाबा खात.
लाल लाल टमाटर चमचम सुरी, मी आहे माधुरी दीक्षित, नितीन राव आहेत अमरीश पुरी.
सचिनराव, पतंगाला इंग्लिशमध्ये म्हणतात काईट आणि मोहनरावांचं नाव घेते आता गुड नाईट.
संसार आहे दोघांचा, दोघांनी मिळून करायचा. संसार आहे दोघांचा, दोघांनी मिळून करायचा.
मी केलेला पसारा त्याने आवरायचा. हे उखाणा काय ट्रेंडिंग झालंय बाबा, मला पाठच झालंय रोजचं आता.
सायलीने केलेला पसारा विशालने आवरायचा.
1 2 3 मी चैतन्याची क्वीन.
एवढा अवघड पाठ केला, 1 2 3 क्वीन. वा, जोरदार टाळ्या.
प्रेमाचा पारिजात बहरला.
पाठ दुखायला लागली. मस्करी केली, लोकांना हसवावं लागतंय, हसवलं पाहिजे ना, नाहीतर राग यायचं तुम्हाला.
अंजली वनकर.
आणि यांचं?
अंजली विपुल वनकर.
असं सगळं मिळून सांगायचं असतं वहिनी.
उखाणा.
मी शिकवतो, काय काळजी नका करू. ओके. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
आमच्या हे गेले रुसून.
आमचे हे गेले.
नाव घ्या की काय, मी घेऊ का त्यांचं नाव? काय नाव?
विपुल गेले रुसून.
कुत्र्यांना घेतलं चाटून पुसून. भाजीला आहे का? अहो काय तो उखाणा आहे ना अजून तुम्हाला.
अंकिता निलेश दांगट. चांदीच्या पैठणीला सोन्याचे काठ, निलेश रावांचे नाव घेते पुढचं नाही पाठ.
बॉम्बला व्हॉट्सअपला पाठवा, घरी जाऊन वाचतो.
पूजा उदयकुमार.
अयो, अहो छातीत धडधड व्हायला लागली की एवढ्या जोरात. ते संग्राम सर आधीच मगापासून कोल्हापूरच्या आहे, मग काय बोलणार, कोल्हापूरचा आवाजच तसा आहे.
पूजा उदयकुमार राजमाने.
वा वहिनी, आवाज छान आहे बरं का पण.
आईने दिले संस्कार, बाबाने केले सक्षम. आईने दिले संस्कार, बाबाने केले सक्षम. उदयच्या संसाराचे पाया करते भक्कम.
वा, आवाज आहे तसाच उखाणा आहे भक्कम.
सारिका संजय राऊत.
का म्हणता वहिनी, तुमचा बी असा त्यांच्यासारखाच दाबात आवाज आहे बाबा.
पुणेकर आहे.
पुणेकर नादच नाही, पुणेकर म्हटल्यावर काय बोलायलाच नको, नाही तर भांडण करचाल कोल्हापूर पुणेकर म्हणलं म्हणून.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, संजय रावांचं नाव
नाव घेते तुमची मान कापून, मान राखून. हो सॉरी सॉरी, ऐका मस्करी केली रागील. हे सरकारी उखाण्या परत कुणी घ्यायचं नाही, मी विसरलो सांगताना गडबडीत उशीर झाला म्हणून तसं म्हणलं. ओके, शंकराचे पिंड महादेवाची पिंड अजिबात आणायची नाही.
अश्विनी योगेश कानडे. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, होम मिनिस्टरचा कार्यक्रम चालू झाला, योगेशराव या पटकन इकडे.
कुठाचे योगेशराव? या बाबा घरीच आहेत काय ते? येताना हाताला धरून आणायचं. इकडे ये ना बाळा उजेडात.
वहिनी.
प्रणिता विनय पवार. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचे, विनयरावांना शेवटी आहोच म्हणायचे.
माधवी मनोहर सकपाळ.
काय म्हणता?
मी तोच ठरवला होता उखाणा, तोच.
तोच ठरला होतोय तर बसू का त्यावर? पाठ करा दुसरा वेगळा घ्या. काय मी शिकवू? सोपा शिकवू? हा ठीक आहे. हिरो होंडा गाडी.
हिरो होंडा गाडी.
बिथाडाला धडकली. बर, भिंतीला धडकली. पुण्यात आहे ना आपण.
भिंतीला धडकली.
आमच्या यांची
मनोहर रावांची
नथनी माझ्या साडीला अडकली.
नथनी माझ्या साडी.
नथनी घालतात काय? कसं हो, तुम्हाला अजून उखाणा येईना काय खरं नाही. युट्यूबला व्हिडिओ टाकल्यावर यांचा.
विनिता विक्रांत सहस्त्रबुद्धे. रुसलेल्या कृष्णाला म्हणतो हा.
का म्हणतो रुसलेला?
कृष्णाला म्हणतो हास. विक्रांत नावाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
असू द्या, कसं तरी मिळत बसला, कशाला काय बोलायला नको. रुसलेल्या राधिकेला असं काय तर होतं ना.
कल्याणी अजित शिर्के.
वहिनी, काय गडबड आहे का? नाही ना? हळूहळू की.
उशीर झालाय.
उशीर झालाय, बर.
पैठणी नेसायला मी आहे हौशी, पैठणी नेसायला मी आहे हौशी, अजितरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
करुणा मोहन सावंत. सचिनराव, पतंगाला इंग्लिशमध्ये म्हणतात काईट आणि मोहनरावांचं नाव घेते आता गुड नाईट.
असू द्या, लय भारी मेळ बसला. काय खरं नाही. माझं बी नाव घेतलं त्याच्यात.
माया नितीन भगत. लाल लाल टमाटर चमचम सुरी, मी आहे माधुरी दीक्षित, नितीन राव आहेत अमरीश पुरी.
काय खरं नाही नांदेड सिटीत.
राजश्री रोहित होळे.
वहिनी नमस्कार, मी राज्यश्री, आजच्या ठळक बातम्या. आवाज छान आहे तुमचा.
एक होता चिऊ, एक होता खाऊ, रोहितचं नाव घेते, नका डोकं खाऊ.
काय बाबा खात एक से बडकर एक वहिनी आहेत बाबा इकडं.
अमृता राजेश पाटील. पैठणीवर आहे मोरांची जोडी, राजेशमुळे आले आयुष्याला गोडी.
वा, जोरदार टाळ्या.
श्रिया हर्षद डोंगरे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासरची खूण.
सासर माहेरची पुन्हा असं काही त्रास. वहिनी, अर्ध अर्ध घेऊ नका.
बर चला, सासर माहेरची खूण, हर्षदरावांचं नाव घेते डोंगरेंची सून.
वा, कसं तर बसलं झालं बळावर.
सायली विशाल निगडे. संसार आहे दोघांचा, दोघांनी मिळून करायचा. संसार आहे दोघांचा, दोघांनी मिळून करायचा.
मी केलेला पसारा त्याने आवरायचा. बाबा, हे उखाणा काय ट्रेंडिंगच झालाय बाबा, मला पाठच झालाय रोजचा आता.
सायलीने केलेला पसारा विशालने आवरायचा.
काय म्हणा बी मला जाऊ दे की बिचाऱ्याला.
अंजली चैतन्य कुलकर्णी.
तुम्ही आला होता का मग अशी तिकडे गाणं गायला? हा, मी बघितलेलं बरोबर.
1 2 3, मी चैतन्याची क्वीन.
एवढा अवघड पाठ केला. 1 2 3 क्वीन. वा, जोरदार टाळ्या. लय हुशार आहेत बाबा वहिनी.
प्रतिभा प्रसाद पाटील.
काय बोलत नाही, टेन्शन घेऊ नका. ह्या बघा, असं शांत उभारतो.
जात आमची मराठा, भगवे आमचे रक्त, प्रसादरावांचं नाव घेते मी शिवाजी महाराजांची भक्त.
वा, जोरदार टाळ्या. खूप छान.
वर्षा प्रशांत उगले. मोत्याची माळ सोन्याचा सास, प्रशांतरावांचे नाव घेते महिला दिना दिवशी खास. रेखा जयेश डुंगरवार. वाटीत वाटी वाटीत जिरा, जयेशराव माझ्या मंगळसूत्रातला हिरा.
वा.
सरिता प्रदीप चिक्षे.
चिक्षे वहिनी, थोडं पुढे या.
प्रेमाचा पारिजात बहरला.
पाठ दुखायला लागली. मस्करी केली, लोकांना हसवावं लागतंय. लाख रुपये घेतोय 3 तासाचे, मग हसवलं पाहिजे ना. हा. नंतर राग यायचं तो.
प्रेमाचा पारिजात बहरला दारी, प्रदीपराव बसलेच घरी.
आम्ही आणाव का जाऊ ना आता त्यांना?
कांचना राघवेंद्र रेवणकर. मैं थोड़ा सा मराठी प्रोनाउंसिएशन.
हिंदी मराठी सब मेरे को सब अभी मिक्स आता है, सब मेरे को रोज का है, अभी टेंशन नहीं लेने का.
मराठी में बोलूंगी थोड़ा.
हाँ, बोलो ना, समझ के. ए सगळे ऐका आणि वहिनीला काय म्हणणार का परत. हा, उनको बोला है समझ के लेने के लिए.
धोनी मारतय क्रिकेटमध्ये सिक्स, तसं मी राघवेंद्राला केले आहे 7 जन्मासाठी फिक्स.
वा, जोरदार काय. धोनीच्या ऐवजी सचिन म्हणायचं की माझं बी नाव सचिन आहे. काय वहिनी?
वंदना राजेंद्र क्षीरसागर. कमळात उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती, राजेंद्र रावांचं नाव घेऊन मी झाले सौभाग्यवती.
वा, जरा लाईन मध्ये तालात घेतला तर अजून भारी वाटलं असतं. हळू हळू हळू.
वसुधा विनायक जोशी.
बर.
आकाशात
असं करायला लागलं तर बरोबर म्हणलं बर.
आकाशात आहे चंद्र तारे, मी विनायकरावांना हार घातला, त्यांनी दिले फ्लावरचे तुरे.
फ्लावरची दिले होय. असू द्या, चांगले असतील ते. भाजी करायला बाबा तीच दिले आणि त्याचीच भाजी केली. वाटोळं नाही काय करायचं.
शुभांगी विक्रम पाटील.
वै, कार्यक्रम कोणी आयोजित केला माहिती आहे का? कोणी सांगा बरं?
गजानन ज्वेलर्स.
मी सांगायच्या आधीच होईल, मला वाटलं पाठ नाही. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. श्री गजानन ज्वेलर्स वडगाव आयोजित आजचा खेळ रंगला पैठणीचा.
स्वाती आणि सोनटक्के. 3.5 शक्तिपीठांची महती लाभली महाराष्ट्राच्या मातीला, नजर न लागो कुणाची अनिल आणि माझ्या प्रीतीला.
वा, जोरदार टाळ्या. वहिनी बाबा बाबा बाबा, वहिनी थांबा, लांब आहे होळी.
ज्योती शरद वांकर. सर्व मंगल्य मांगल्ये वंदन करते तुला, शरदरावांचं नाव ते सौभाग्य दे मला.
वा, जोरदार टाळ्या, खूप छान. वहिनी काय टेन्शन घेऊ नका. तुम्ही तिकडे बसला इथं काय बोलते ते मला लगेच ऐकायला येते. मग ते बाबा बाबा आलं माझ्याकडे.
संगीता महादेव पिडकर.
येतो असं कसं घ्यावाच लागतो वहिनी, असं नाही चालू. मी तुम्हाला वहिनी. बरं ठीक आहे, खरंच येत नाही. चला ठीक आहे, उशीर झालाय म्हणून, नाही तर मी शिकवला असता.
अश्विनी राहुल शित्रे. शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, राहुल रावांचं नाव घेते आर्यनची आई.
वा, आधार कार्ड पाठवायचं की वाचलं असतं काय आर्यनच्या आई.
हर्षदा निखिल इनामदार.
वहिनी नथ लय छान घातली हो तुम्ही आज. तुम्ही नाही घातली म्हणून म्हणलं.
आकाशात असते इंद्रधनुष्य, जेव्हा पावसात असते ऊन, निखिलचं नाव घेते इनामदार घराण्याची सून.
माझं नाव रुपाली गणेश. कामाची सुरुवात नेहमीच करतो आपण श्री गणेशापासून. कामाची सुरुवात नेहमीच करतो आपण श्री गणेशापासून. गणेशरावांचं नाव घ्यायला आम्ही केली किती वर्षापासून.
वा, किती वर्ष झालं लग्नाला?
22 वर्ष.
काय प्रगती?
खूपच प्रगती.
काय?
एकच मुलगा आहे.
ही प्रगती आहे? छान आहे बाबा प्रगती. सर आज सर सगळं सर आज ठरवलं होतं तुमचा कार्यक्रम आहे, काय बोलायचं नाही, पण मला का रोजची सवयच लागली नाही. वहिनी मस्कर केल्या. आज तुमचा कार्यक्रम आहे ना, 3 तास हसायचं टेन्शन घ्यायचं नाही. ओके.
विद्यासागर पाटील. पैठणी आहे महाराष्ट्राची शान, सागररावांचं नाव घेते ठेवून तुमचा मान.
पॅनिक अटॅक आले.
नाही हो, का काय टेन्शन घ्यायचं नाही.
मी आज जे नाव घेते ते माझ्या आईने मला 2 दिवसापासून शिकवलंय.
म्हणजे तुम्ही त्यांना फोन करून सांगितलं आज कार्यक्रम आहे सोसायटीत. बरं असू द्या. हा,
कारण की मी आर्मी फॅमिलीमधनं बिलॉंग करते, तर माझ्या पप्पाचं म्हणणं असतं की वेल प्रिपेअर्ड जा.
यस, एकदा जोरदार टाळ्या. शिस्त असते ना त्या आर्मीच्या लोकांना सगळ्यात जास्त असते बघा, मला माहिती.
नाव घेते आता. माझं नाव शुभांगी विशाल जगताप. जन्म घेतलेल्या आई वडिलाचं घर आहे माझ्या भावाचं. जन्म घेतलेल्या आई वडिलाचं घर आहे माझ्या भावाचं. लग्न करून आलेल्या सासू सासऱ्यांचं घर आहे माझ्या नवरोबाचं. लग्न करून आलेल्या सासू सासऱ्यांचं घर आहे माझ्या नवरोबाचं. अखेर माझं घर कुठलं हा प्रश्न मला सतवला. अखेर माझं घर कुठलं हा प्रश्न मला सतवला. माझ्या नवऱ्याने खूप प्रतीक्षानंतर माझं स्वतःचं घर घेऊन तो प्रश्न संपवला.
आता युट्यूबला अजून
मोठ्या पालकांचा, आई वडिलांचा असाच आशीर्वाद असू दे माझ्या पाठीशी. मोठ्या आई वडिलांचा असाच आशीर्वाद असू दे माझ्या पाठीशी. विशाल रावांचं नाव घेते आज जागतिक महिला दिवशी.
महिला दिना दिवशी जोरदार टाळ्या. तुमचं आडनाव काय सांगितलं? जगताप. मराठीच आहे तो. एवढं शुद्ध मग माझ्यावर तो म्हणलं आता आजच शिकलो काय मराठी. एकदा टाळ्या वाजवा, आपण छान घेतला. उखाणा मोठा कसा घ्यायचा सांगतो. डबल डबल घेतल्यामुळे लय वेळ झाला. मला तुमच्या एवढं येतंय का बघतो आता, कारण लय दिवस झालं पाठ करून विसरलो असलो तर बघू ह्यांच्या एवढं जमतंय का बघा. घेतली चाबी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा, शिरलो वाड्यात. माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा. एवढी मोठी डाळ डाळत वसरी वसरी पाईपून सासूला मिस्त्री. एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गाईचं वासरू, वासराची मेक, माझी बायको सासुरा देखून देख. समोर बघितलं ती तळमाडी, बायको नसते मायाची साडी. एवढा मोठा दिवाण, दिवाणवर गाडी, गादीवर बेडशीट, बेडशीट बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी. संग्राम सरांना त्या दिवशी लावलो तो बशी. समोर होता टेबल, टेबलवर होता टीव्ही, टीव्हीवर होता फोन. मेवणी सोबत मूवी बघितला हम आपके कोण. समोर होतं बेताड, बेताड लावलं घड्याळ, घड्याळात वाजले 12. बायको वसते आयटीत, मलाच घालावा लागतो वारा. असं घ्यायचं. जमलं का यांच्यावर?
प्रियंका शिवशंकर लाड.
प्रियंका वहिनी जरा मोठ्यानं नाही, दोनच्या शिव्या द्या. नाव घेऊ का? ह्यांनी काय केलं, नावच घेतलं की तुम्ही मी नावच घ्या.
रुपयाची वाटी त्यात सोन्याचा चमचा, शिवशंकर पाटलाचं नाव घेते, आशीर्वाद द्या सर्वांचा.
वा, जमलं कसं तरी, टेन्शन गेलं.
योगिता विठ्ठल ठाकर.
बरं वहिनी घ्या.
चाफा चालेना, चाफा बोलेना, विठ्ठल रावांचं माझ्याशिवाय पानच हालेना.
चाफा रुसला काय की बहुतेक तुमच्यावर.
साधना सुरेश कुमार. कोल्हापूरच्या अंबाबाईची भरती मी उटी खण्या नारळाने, सुरेश रावांचे नाव घेते सर्वांचा साक्षी.
स्वाती महादेव पाटील. वर्षामध्ये महिने असतात 12, महादेवरावमुळे आला आनंद सारा.